चा सवाल आहे, रामाचं आणि सीतेचं लग्न कोणत्या तिथीला लागलेलं आहे याचं सविस्तर उत्तर होणार आहे. पहा लहुदादाचं रामायण काय सांगत आहे. सप्तकोटीवर रामायण कथिले सप्तकोटीवर रामायण कथिले ऋषी वाल्मिकाने, अब ऋषी वाल्मिकाने ऐका ऋषी वाल्मिकाने राम लक्ष्मी राम सीताचं लग्न सांगतो घ्यावा ऐकून माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भाऊजी.
राम सीतेचं लग्न सांगत तुम्ही घ्यावा ऐकून माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भाऊजी.
अन जनक राजा घरी मांडले होते सैवर होते सैवर शानकुळीचे राज मिळाले रावण रघुवीर माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भाऊजी.
शानकुळीचे राज मिळाले पहा रावण रघुवीर माझ्या हरी रामा.
हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भाऊजी.
महामंडळी जनक राजानं स्वयंवर मांडलं, लग्नाचा पण होता, जो धनुष्य उचलील ए त्याला सीता माळ घाली. द्रौपदीचा तसाच पण पहिले लग्न पणावर होते, जो माशाचा डोळा फोडील त्याला द्रौपदी द्यायची, असा द्रौपदीचा पण होता. तसंच हा जनक राजाचा पण जो धनुष्य उचलील त्याला सीता द्यायची.
शहाण्णव कुळीचे राज्य, ऋषी मंडळी सगळी त्या मंडपामध्ये बसलेले आहेत. अर्पण म्हणले ते धनुष्य आणा ना, कुठे उचलायचं ती, ते पडलं तर एका बाजूला. आता ते सीताशिवाय कोणालाच उचलत नव्हतं ना, आणायचं कोणी मांडवात. धनुष्य आणाया गेले होते चौदाशे पहिलवाने, धनुष्य आणाया गेले होते चौदाशे पहिलवान, चौदाशाला उचल ना म्हणून दिलं रथावर लुटून माझे हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भाऊजी.
चौदाशाला उचल ना म्हणून दिलं रथावर लुटून माझे हरीरा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भाऊजी.
पहा मंडळी, असं हे धनुष्य उचलं आणि मग ते मंडपामध्ये आणलं. पहिल्या प्रथम राजा रावण कुठला त्याला धनुष्य उचललं नाही, कारण तेहतीस कोटी देव त्या धनुष्यावर बसलेले होते गुप्त रूपाने, म्हणून ते धनुष्य रावणाला उचललं नाही. आणि राम उचलाय गेल्यावर तेहतीस कोटी देव त्याला उचलू लागलेत गुप्त रूपाने. असताना तो विष्णूचा अवतार आहे राम, आणि ते धनुष्य उचललं गेलं. त्या लंके त्या जनक राजाच्या नगरीमध्ये आनंदी आनंद झाला. आणि तिथीची तव तुम सांगतो घ्यावा ऐकून, शाहीर घ्यावा ऐकून. एकादशीला हळद नेमली जनक राजाल वैरे.
वैरे रे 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 जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग जी.
नवमीला बघा देव कार्य केलं राजा जनकाने, नवमी दिवशी देव कार्य केलेलं आहे.
आणि घ्या बरे ऐकून, बारस दिवशी लग्न लागले घ्यावा ऐकून माझे हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
अनवा माळी कवन करीतो शेल गावी राहणे, अवशेल गावी राहणे, शेल गावी राहणे. किती धनुष्याचं वजन शाहिरा द्यावा सांगून माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
ऐका, परशुरामाचा धनुष्य होत ते आणि रामानं मोडलं. पण जाता जाता शाहिराला सवाल आहे, किती धनुष्याचं वजन शाहिरा द्यावा सांगून माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
अरे देवंग बाबाजी वाजता माझे मती दिली त्याने, मती दिली त्याने. भिंगारामध्ये दंत राहणे घ्यावा ऐकून माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
ऐका, भले माझ्या रामा, भले माझे रामा.
हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
कविराज महाराज कविराज महाराज विनंती तुम्हासी, विनंती तुम्हासी, शांत बसून गाणे ऐकावे फड प्रसंगासी भैर.
वैर र र र जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग जी.
शांत मनाने गाणे ऐकावे बसून सभेसी माझ्या हरिरा.
हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर हो जी.
पहा, अख्खा श्रावण महिना देवदेवतेंना उपास असतो आणि आपण सुद्धा तो पाळतो. कोण एकाळू धरत, कोण श्रावण महिना सुद्धा धरत. आणि म्हणून देवीसाठी एक फळ आणले, सांगतो तुम्हाशी आणि सांगतो तुम्हाशी, त्या फळावर न बसत नाही माशी, त्या फळाचे नाव सांगावा तुम्ही सभेशी माझ्या हरिरा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर हो जी.
पहा, विषय काय आहे, देवीसाठी एक फळ आणलेलं आहे. मग कुणी काय आणील, पण आम्ही एक फळ आणले, त्या फळा माशी बसत नाही, त्या फळाचं नाव काय? शाहिराने कलगीवाल्याने आपल्या बारीमध्ये त्याचा उलगडा केला तर बरोबर. आणि आम्ही एका बघा फळ आणलं आणि आणलं बघा आणलं देवीशी, आपल्या मुक्ताईला ते फळ आणलेलं, त्याच्या बसत नाही माशी, त्याव फळाचे नाव सांगावा तुम्ही रे सवेशी माझ्या हरी.
हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर हो जी.
आणि कलगी वाल्याला करतो विनंती, करते वाल्याला करतो विनंती, आणि पावर सवेशी आणि पावा प्रश्नाचे उत्तर देऊन शाहीर हात लाव डपाशी माझे हरिरामा.
माझे हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
आमचे सरपंच साहेबांनी फळ आणले ते बाबा, त्या फळा माशी बसत नाही. मग फळ काय नाव असेल त्या फळाचं? रामफळ होतं का सीताफळ होतं? अशा जातीचं फळ आहे, त्याच्यावर माशी बसत नाही. त्या फळाचं नाव शाहिरानं सांगायचंय. प्रश्नाचे उत्तर देऊन शाहीरा हात लाव डापाशी माझे हरिरामा.
माझे हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
आणि महिनाभर बघा उत्सव चालतो बेले गावाशी, अब बेले गावाशी. अख्खा महिना श्रावण महिना दर मंगळवारी कार्यक्रम आणि बेले गावाशी. आणि असा उत्सव होतो बघा श्रावण बागा माशी माझे हरिराम.
माझे हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
आणि देवंग बाबाजी वस्ताजी माझे ज्ञान दिल्या मासी, ज्ञान दिल्या मासी. लहू शाहीर नित्य वंदितो त्यांच्या चरणाशी माझे हरिराम.
माझे हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
ऐक.